मला वेळ दिली त्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद. अध्यक्ष महोदय, चंदगड विधानसभा क्षेत्रामधून मी एकमेव अपक्ष आमदार म्हणून निवडून आलो आहे. तर मला आज पहिली वेळ संधी दिली, खूप आपल्या आशेने आपल्याला बघतोय, मला वारंवार संधीची अपेक्षा करतो. आणि अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभाग मागणी क्रमांक एच सेवन बाब क्रमांक चौ चौऱ्याण्णव पृष्ठ क्रमांक पासष्ट अनु अनुषंगाने मी माझे मत मांडत आहे. अध्यक्ष महोदय, चंदगड विधानसभा मतदारसंघ हा सीमा भागा भागाला लागून असल्याने तिथे रस्ते विकासासाठी विशेष लक्ष दिले पाहिजे. सीमा भाग असल्याने तिथे रस्ते करणे कमी अनेक अडचणी येत असतात, त्यावर शासनाने विशेष लक्ष देऊन त्यांची उपाययोजना करावी विनंती कळकळीची करत आहेत. अध्यक्ष महोदय, चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड तालुक्यातील दुंडगे, माणगाव, हेरे, चंदगड, हल्लारवाडी, बंडुरा व गडहिंग्लज तालुक्यातील निलजी, जरळी व आजरा तालुक्यातील सरोळी, ऐनापूर, हरूर व गजरगाव तसेच नेसरी, डोनेवाडी व इनाम सावडे व कानडी हा पन्नास वर्षापासून पुलाच्या प्रबलित असलेले प्रश्न आपण सोडवणं खूप गरजेचे आहेत. आणि वरील पुलाचे बांधकाम आपण अत्यंत थोडंसं एक विशेष बाब म्हणून प्राधान्य देऊन करणं खूप गरजेचं आहे. आणि आमचा हा तालुका दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ होता, आता दोनशे एकाहत्तर. मला बोलू द्या अध्यक्ष महोदय, खूप विनंती करतोय. चंदगड तालुक्यातील पारगड जाणारा रस्ता करणं गरजेचे असल्याने हा रस्ता पुढे सिंधुदुर्ग मार्गे गोवा राज्यात जात असल्याने यावर वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. हा रस्ता झाल्याने ती नागरिकांना दळणवळण करणे शक्य होईल, तसेच गडाकडे जाण्यासाठी वाहतूक सुरळीत होईल व पर्यटनाला चालना मिळेल विनंती करतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, चंदगड तालुक्यातील सोळा धनगरवाडे असून या धनगरवाड्यांना जोडणारे रस्ते नाहीत, हे करणे गरजेचे आहे. पक्के रस्ते नसल्याने आजही धनगरवाड्यातील नागरिकांना रुग्ण रुग्णांना पाच ते सात किलोमीटर पायपीट करावी लागते. अशा परिस्थितीत रुग्ण जगेल की शाश्वती नसते, एवढी बिकट अवस्था या भागात आहे. या बाबीकडे सरकारने गंभीर लक्ष दिले पाहिजेत आणि पक्के रस्ते केले पाहिजेत, जेणेकरून लोक मुख्य प्रवाहात येतील, रुग्णांना वेळेवर दवाखान्यात पोहोचू शकतील, इतर भागातील दळणवळण करू शकतील, स्वतः दवाखान्यात होऊ शकतील. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आजपर्यंत एमबीबीएस एक डॉक्टर आहे.
राजू तोडसाम.
अध्यक्ष महोदय, आमची अवस्था जर ऐकून घ्या अध्यक्ष महोदय, आज एमबीबीएस चंदगड एक डॉक्टर आहे अध्यक्ष महोदय, आणि सीमा भाग असल्या कारणाने हमेशा दुर्लक्ष दुर्लक्ष झालंय. तर आपल्याला ही कळकळीची विनंती आहे. आज आमचे आदरणीय अजित पवार साहेब आहेत, आदरणीय आमचे मुश्रीफ साहेब आहेत, त्यांना सर्व चंदगड भागातली बऱ्यापैकी माहिती आहेत आणि मी त्यांच्यासमोर मांडतोय.
झालं ना ते?
अध्यक्ष महोदय, दोन शब्द मला बोलू बोलायचे एक संधी द्या. अध्यक्ष महोदय, माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड तालुक्यातील कोलीगाव हे कोलीगाव कर्नाटक सीमेलगत आहेत.
कन्क्लूड करा.
या गावातून चंदगड तालुका अंतर साठ किलोमीटर आहे. या गावाला जोडणारा रस्ता सत्तर वर्षापासून प्रबलित हा झालेला नाहीये. अशा अवस्थेत रुग्णांना वेळेवर उपचारासाठी दाखल करता येत नाही, ही गंभीर बाब आहे. हा रस्ता होणं आवश्यक आहे आणि या गावाचा संपर्क पावसामध्ये बिलकुल होत नाही. आणि नागरिकांचे जिवंत उदाहरण देतो की अशा अवस्थेमध्ये नागरिक मरत आहेत. आपण याची गांभीर्याने घ्या. सत्तर किलो म्हणजे साठ किलोमीटर चंदगड आणि कोलिक रस्ता आहे.